हा,
माझं नाव सुभाष सुरेश कुंभार. मी कोटेमल तालुक्यात मळंगाव ह्या गावचा आहे आणि मला डाळिंबाच्या ह्याच्यासाठी प्रश्न विचारायचा
ठीक आहे, विचारा आता तुमचा प्रश्न.
आहे. सर, मी 3 तारखेला इतरची फवारणी घेतली आहे, पण पानगळ म्हणावाची झालेली नाही सर.
Okay okay.
मग ते आज जवळजवळ 20वा ते 25वा दिवस आहे. माझी आपल्या शेड्यूलनुसार 25वी फवारणी माझी उद्याच्याला येते. मी आपलं ट्रेनिंग पण घेतोय, चालू आहे आता आपलं आंबे बहारचं ट्रेनिंग.
ओके, ठीक आहे.
पण ट्रेनिंगला सर मी let झालोय. पूर्वी मी पहिलाच बार आहे, मला याच्या अगोदरची काही माहिती नाही डाळिंबाबद्दल.
Okay okay okay.
हां.
नाही, ठीक आहे, चला, काही हरकत नाही आहे. सगळ्यात पहिलं तुम्ही ट्रेनिंग करता त्याबद्दल खूप चांगलं, कारण तुम्ही शिकून शेती करायची सुरुवात करताय.
हां, हो सर.
आणि आतापर्यंत आपले आंबे बहाराचे 4 सेशन झालेले आहेत आणि आता आपला नवीन सेशन जो आहे तो फ्रूट मॅच्युरिटी स्टेजचा होणार आहे, शेवटचा जो सेशन आहे तो.
हां. हां, हो हो सर.
आतापर्यंत जेवढे सेशन झाले ते तुम्हाला कसे वाटले?
सर, मी फक्त एकच सेशनला जॉईन झालोय, त्याच्या अगोदर सेशनला मी नव्हतो. मी जरा लेट झालो जॉईन व्हायला.
हा,
त्याच्यामुळे याच्या अगोदरची मला पाठीमागचे फक्त मी व्हिडिओ आपले बघून मी लिहून नोट्स काढलेत पूर्ण सर.
म्हणजे जे प्रत्येक सेशन बरोबर एक पुस्तक तुम्हाला दिलेलं आहे, ज्याला आपण वर्कबुक म्हणतो, त्याच्या तुम्ही प्रिंटआउट घेतलेले आहेत आणि प्रिंटआउट घेऊन तुम्ही प्रत्येक सेशनचे व्हिडिओ बघून ते सगळे लिहून काढलेले आहे.
हां हां. वर्कबुक, हां. हो हो सर, हो सर. हां. हो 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 सर, हो सर.
पण मग एकदम असं मनात क्लिअर झालंय ना की डाळिंबाची शेती अशा पद्धतीने केली जाते ते,
हां हां, बरोबर आहे सर.
आणि सोपं वाटतंय आता?
हां, सोपं वाटतंय, पण कसं आहे, मी नवीन असल्यामुळे मला शेतीची काही माहिती नाही सर. त्याच्यामुळे मला बऱ्याचच अडचणी निर्माण व्हायला लागल्या.
ओके ओके.
ते म्हणजे स्टेजला काय करावं, कोणतं लिक्विड सोडावं, कोणती फवारणी करावी, एखादा रोग असतो कधी येतो हे माझ्या लक्षात येत नाही लवकर सर.
नाही, पण आता मग प्रत्येक ठिकाणी मी त्या रोगाबद्दल सांगितलेलं आहे. जसं आता तुम्ही हिरव्या फळांच्या अवस्थेमध्ये ज्याला आपण फ्रूट डेव्हलपमेंट स्टेज म्हणतो, त्या संदर्भात जे मी बोललो त्यात सांगितलं होतं मी की बॅक्टेरियल ब्लाइट हा रोग मोठ्या प्रमाणावरती येत असतो आणि त्याच्यासाठीचं वातावरण हे असतं आणि त्याला येऊ नये म्हणून आपल्याला काय करायचं आणि आल्यानंतर आपल्याला काय करायचं हे मी बऱ्यापैकी डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे.
हां सर. हां सर. हं. हो हो, व्हिडिओ मी बघतो सर, काय अडचण नाही व्हिडिओ.
ओके, ठीक आहे. तर आता तुमचं म्हणणं असं आहे की तुम्ही 2 मार्चला पानगळ केलेली होती आणि पानगळ चांगली झालेली नव्हती.
हां सर. हां सर, मी काय केलो, मला ट्रेनिंगला लेट जॉईन झाल्यामुळं मी शेजाऱ्यांचं ऐकून पाणी सोडलं जास्त सर. एक 3-4 तास माझ्याकडून पाणी गेलं बागेला.
हा,
आणि दुसऱ्या दिवशी मी इतर फवारणी घेतली, 1.5 ml न फवारणी घेतली सर मी.
ओके.
हा, 1.5 ml न इथेरल आणि 4932 आणि नॅटल.
Okay okay okay. आणि किती दिवस आधी तुमच्याकडे हे पाणी दिलं गेलं?
एक दिवस अगोदर सर.
ओके. तर ज्यावेळेस उन्हाळा असतो, जसं की आता हे ढग येण्यापूर्वीचं जे टेम्परेचर वाढलेलं होतं, 40 डिग्री सेंटीग्रेडच्या वरती जेव्हा तापमान जातं आणि त्यावेळेस जर तुम्ही एक दिवस आधी अर्धा ते एक तास फक्त पाणी जर दिलं, म्हणजे आज सायंकाळी पाणी द्यायचं आणि उद्या सायंकाळी इथ्रेलची फवारणी घ्यायची असते.
हा सर. हां. हां. हा सर.
आता ज्यावेळेस तुम्ही इथ्रेलची फवारणी घेता त्यावेळेस उन्हाळ्यामध्ये कधीच दिवसा घ्यायची नाहीये, सकाळी घ्यायची नाहीये, संध्याकाळी घ्यायची. कारण जे काही पाणी तुमच्या पानावरती पडतं हे आंतरप्रवाही हार्मोन आहे, संप्रेरक आहे, पण ते आतमध्ये जाणार आणि मग आतमध्ये जाण्यासाठी स्टोमॅटा ओपन असले पाहिजे.
हां.
आणि ज्यावेळेस स्टोमॅटा ओपन असतात त्याच वेळेस ते आतमध्ये जाईल आणि ज्यावेळेस तापमान जास्त असताना स्टोमॅटा बंद असतात त्यावेळेस आपल्याला 100% ते घ्यायचं नाहीये.
हो.
ही पहिली गोष्ट लक्षात ठेवायचं.
हां सर.
कधी कधी काय होतं, आपण सकाळी 8-9 वाजता फवारणी करतो, आपल्याला वाटतं की स्टोमॅटो चालू आहेत, पण जे टेम्परेचर तिथं वाढतं त्या टेम्परेचरमध्ये त्याचं बाष्प होतं असं आपण म्हणूया थोड्या वेळ. जे इथिलीन नावाचं त्याच्यातनं स्ट्रेस हार्मोन मिळणार आहे आपल्याला, ते जास्त सूर्यप्रकाशामध्ये जास्त तापमानामध्ये उडून जातं.
हां.
जसं आपण स्पिरिट आहे, अल्कोहोल आहे, पेट्रोल आहे, जसं उघडं ठेवलं तर ते उडून जातं. त्या पद्धतीने व्होलाटाईल नेचरचं असल्यामुळं ते उडून जातं आणि मग पाहिजे तेवढं इन्ग्रेडियंट आतमध्ये जात नाहीये. तिसरी गोष्ट, जे पानं तुमच्या आतमध्ये जुने आहेत, जे डार्क ग्रीन कलरचे आहेत, पोपटी रंगाचे नाहीयेत, कोवळे नाहीयेत, तेच पानं इथ्रेलनी गळतात.
हां.
परंतु त्याच्यापर्यंत इथ्रेल पोहोचलं पाहिजे. म्हणजे समजा एक फांदी आहे आणि त्या फांदीवरती 20 पानं आहेत, 20 पानाच्या 10 पानांवरती इथ्रेल पडलेलं आहे, तेच 10 पानं गळतील, उरलेले 10 पानं गळणार नाहीये.
हां सर.
बऱ्यापैकी आपण म्हणतो ते जर आंतरप्रवाही आहे तर मग ते झाडाच्या रसामध्ये फिरलं पाहिजे, एवढं ते फिरत नाहीये, कारण डाळिंब हे लाकडाचं पीक आहे, हे सॉफ्टवूड नाहीये, त्याच्यामुळे ते काही सगळीकडे फिरत नाहीये.
हां, हां.
ज्या पानांवर पडेल तेच पानं गळले जातात. तुमच्या बागेला जर नवती असेल आणि वरती जर नवीन नवीन पानं आलेले असतील आणि त्या पानांवरती इथ्रेल पडलं तर ते पानं इथ्रेलनी गळत नाहीयेत. आता याच्यामध्ये जी गोष्ट तुमच्याकडनं घडली असेल ती ठीक आहे, परंतु 40% पानगळ होऊ द्या, 50% पानगळ होऊ द्या, ज्या दिवशी तुम्ही इथ्रेलची फवारणी करता तेव्हापासून तुमच्याकडं फक्त पानगळीची वाट बघण्यासाठी 10च दिवस आहे.
हां सर. हां.
कारण 10 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला पाणी देणं गरजेचं आहे. 10 दिवसाच्या पुढे जर तुमचं पाणी गेलं तर पुन्हा तुम्हाला प्रश्न निर्माण होणार आहे नरकळीचा. म्हणून ही पण काळजी तिथं तुम्हाला घेणं गरजेचं आहे की पानगळ नाही झाली तर आपल्याला थोडंसं जेवढी झालेली आहे त्याच्यामध्ये लगेच उपाययोजना चालू करायच्या, पहिलं पाणी आपलं देऊन टाकायचं आणि मादीकळी काढून घ्यायची आहे.
हां.
त्याच्यानंतर आणखी एक कारण असं आहे की जर पानावरती चिकट द्रव पडलेला असेल, माव्याचा असेल, मिलीबगचा असेल, स्केल इन्सेक्टचा असेल, हा जर प्रादुर्भाव तुमच्या झाडावरती असेल पहिला पानांवरती, शेंड्यांवरती, तर ते एक चिकट द्राव त्यांच्या शरीरामधून बाहेर टाकत असतात.
हं.
तो जो चिकट द्राव आहे तो पानांवरती राहतो आणि मग जेव्हा इथरेल तुम्ही फवारता त्यावेळेस पर्णरंध्र जे आहेत त्या स्रावामुळे बंद झालेले असतात, आतमध्ये जात नाहीये.
हां सर.
किंवा आजूबाजूला रस्ता आहे आणि त्या रस्त्यावरनं धूळ तुमच्या बागेवरती खूप येते आणि मग तिथे एक आंतरप्रवाही क्रिया जी आहे ती तुम्हाला तिथे मिळत नाहीये.
हां.
तर अशा पद्धतीने कोणती गोष्ट तिथं घडलेली आहे ती चेक करा. पुढच्या वर्षी ही चूक तुम्हाला होऊ द्यायची नाही.
हो, हो.
जर धूळ असेल किंवा त्याच्यावर चिकट द्रव असेल तर मी डिटर्जंट तिथं स्प्रे करायला सांगतो आणि एक दिवस आधी जर डिटर्जंट आपण घेतलं तर त्यांनी ते स्टोमॅटा ओपन होतात आणि आपल्याला जे काही कोणतंही केमिकल वापरायचं असेल ते केमिकल बऱ्यापैकी आंतरप्रवाही क्रिया आपल्याला देत असतात. पण आता तुम्ही पानगळीनंतर पाणी दिलेलं आहे
हो सर, दिलेलं आहे पाणी.
आणि आता रेग्युलर जे आपल्या स्प्रे आहेत ते तुम्हाला चालू ठेवायचे आहेत. फक्त याच्यामध्ये एकच गोष्ट आहे की जे जुने पानं आहेत त्याच्यावरती जर सर्कोस्पोरा असेल, त्याच्यावरती जर अल्टरनेरिया असेल, त्याच्यावरती जर तेलकट डाग असेल, तर हे जे रोग आहेत याचं इनॉक्लम आपल्या बागेमध्ये राहतं आणि ते जर राहिलं तर 100% आपल्याला थोडीशी तकलीफ होते रोग नियंत्रण करण्यासाठी पावसाळ्यामध्ये.
हो सर, हो. हां.
ती एक काळजी तुम्हाला तिथे घेणं गरजेचं आहे.
हां. हो सर, हो सर.
ठीक आहे,
हां, ठीक आहे सर, ठीक आहे. ओके.
ठीक आहे सुभाषजी, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं.
हो, हो सर, हो सर.
चांगली शेती करा, नवीन आहात, युवक आहात, चांगली शेती करा, पैसे कमवा शेतीमध्ये.
हो सर. हं.
डाळिंबातनं प्रचंड पैसे मिळतात, ते सगळे तुम्हाला मिळाले.
हो. सर, जॉब सोडून मी शेती करायला गेल्या वर्षीपासून.
ग्रेट ग्रेट,
आपली 1.5 एकर, 1 एकर डाळिंब आहे, 500 झाड आहे आपलं.
ओके ओके, ठीक आहे ना.
हां, पण आपलं माहिती माहिती नसल्यामुळे जरा त्रास व्हायला लागलाय सर.
पण आता व्हिडिओ तुमच्याकडे आहेत ॲग्री अकॅडमी ऍप्लिकेशन मध्ये, जो आंबे बहाराचा कोर्स तुम्ही घेतलेला आहे ते व्हिडिओ बघत बसायचं आणि जे वर्कबुक आहे ते कंटिन्युअस पुढे ठेवायचं, कारण त्या त्या अवस्थेमध्ये तुम्हाला मी त्या त्या गोष्टींची कायम आठवण करून देतो की बागेत जा आणि हे चेक करा, बागेत जा आणि हे चेक करा.
हो. हो, हो. हो, हो.
हे कन्सल्टंट म्हणून मी तुमच्या मागे लागलेलो राहतो.
बरोबर, बरोबर आहे सर.
फक्त तुम्हाला ते व्हिडिओ आणि ते जे बुक आहे ते तुम्हाला बघावं लागेल.
हां. आणि सर आपला जत तालुक्यामध्ये आपला जे आपलं प्रोडक्ट ते मिळत नाहीत. आम्ही आटपाडीवरून मागवतो.
हा आटपाडीला मिळेल. त्याच्यानंतर तुमच्या आटपाडीजवळ बनपुरी आहे, विजय कृषी सेवा केंद्र, चुलोलीला पण त्यांची ब्रांच आहे, नाजऱ्यामध्ये त्यांची ब्रांच आहे, तर तिथं तुम्हाला मिळेल, ते सांगोल्यामध्ये मिळेल.
हां, हां. हां. आम्ही त्यांना मेसेज टाकला, त्यांनी आम्हाला पोच करा. एसटीने येते आम्हाला पार्सल.
हा ठीक आहे ना. आणि जर जतला तुम्ही गेले तर ऐश्वर्या नावाचं जे दुकान आहे ना, ते पण एक चांगले माझे मित्र आहेत, ते पण जे मी रिकमेंड करतो सगळेचे सगळे प्रोडक्ट ते तिथं ठेवतात.
हो, हो सर, हो सर.
ठीक आहे.
ओके. हां, ठीक आहे सर. धन्यवाद sir.
Yes, thank you, thank you, thank you so much.
Thank.